आणि पहिले जावळ काही काही जण तिकडच काढतात एक वर्षाच्या आत वर्षाआधी.
आपण जावळ काढू ना. मला यांचं मी म्हणायची बरं का, आजीनी मला पण एवढी माहिती नव्हती.
आपण असंच करू, बाळ झालं का सगळे जाऊ, जावळ पण तिकडेच काढू आणि दर्शन पण घेऊ.
सांभाळून ठेवलं.
पहा, शब्द दिलाय ते पुरा करायला लागतो बरं का.
करू करू.
जाऊ आपण.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर चला, सकाळचे जवळपास 8:45 होत आले, 8:30 8:45 आणि वातावरण खूप छान आहे. पावसाचं वातावरण एकदम भरून आल्यासारखं झालं आहे आणि आवाज थोडासा सर्दीमुळे जामच आहे. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि आज ऋतुताई आणि अमोल भाऊ घरी येणार आहेत फायनली. तर चला आपण सगळे त्यांचं स्वागत करू.
आली आली.
ए बापरे.
काय दिली दरवाजातूनच आवाज देत होती.
गेली का काय?
आधी आता इकडं बघा ना.
मम्मी आलो आम्ही.
हे गाऊन
हा, काय होत नाही.
छोटा भाऊ आलेला.
आला तू?
ये ना ग.
रिद्धीचं पण स्वागत आहे.
पण स्वागत.
रिद्धीला.
रिद्धी सकाळी आम्हाला भेटायला आली.
सकाळी आली.
शाळेत नाही जायचं आज काय?
काय?
सुट्टी.
जायचं. दे इकडे दे. ती बॅग घे, छोटी पर्स घे.
छोटी पर्स. अगं ती तुझ्यासारखी छोटी पर्स आहे ना.
माझी पर्स घे.
अगं ती तुटल. छोटी पर्स घे, छोटी.
छोटी घे, छोटी पर्स.
ये, दिली रांगोळी पुसून.
कुठं झाली रिद्धी तू?
शाळेत नाही गेली का? मग?
व्हिडिओ मध्ये काय म्हणत होती?
हा?
हं? आम्ही ऐकलं सगळं.
हा, काय
काय काय म्हणत होती?
सांगू का आता?
आम्हीच पाहिलं.
काय काय होती?
तू तर म्हणे काही गरज नाही मला, जाऊ दे, दोघांनी आले तरी चालेल.
हा.
आता मग तिथं थांबायचं ना.
असं
मग आता जाऊ का परत? आता हे कपडे धुवून घेतो आणि उद्या परत जातो. कपडे नव्हते राहिले आम्हाला, मग आता हे कपडे धुतो आणि परत जातो.
तू कशी काय आली भेटायला लगेच त्यांना?
पालखीच होते काय पालखी
नाही.
पारशीच आहे बघ, आंघोळ पण नाही केली आम्ही.
काय काय तू कशी काय भेटायला आले लगेच त्यांना?
त्यांनी पाहिलं नाही येता येता.
पण आम्ही रिद्धीला काहीच नाही आणलं.
तुला माहिती होतं का?
हे रिद्धीला आणलेलं आहे आम्ही ते वरच्या वरतीच गन.
डॉन येते, डॉन डॉन
डॉनला गन आणलेलं गन.
रिद्धी आज काही शाळेत जाऊ नको.
तिला ती डायरेक्ट शाळा ती फोन म्हणते, "ए, मला हारबीर काय आणू नका, लय हारे माझं."
लय अरे माझ्याकडे हार का आणू मला म्हणते.
घेते घेऊन या मला.
रिद्धीची मजा, रिद्धीला बंदूक आहे का रिद्धी?
रिद्धीला डायरेक्ट बंदूक.
ती आता कोणाला मारशील पहिले?
दोन दोन.
पहिले
मलाच माहिती आहे मला, पहिले मलाच मारशील आहे ना पहिले. घरी आता शाळेतून आली का मग खेळ, लगेच नको खेळू.
आता दोघं पडा.
गोविंदा.
ओ नाही हो, ओ नाही ओ, मोठे तिच्याकडे जा.
ती पहा ना, ती स्वतःहून पुढे आली.
आशीर्वाद तुम्हाला द्यायचा.
अगं तू भाची आहे, तू द्यायचं आम्हाला.
आशीर्वाद.
दे, आम्ही तुझ्या पडतो.
टकलूच खा.
टकलू तू केसाळी हो बरं, कसे बंदूक आणली बघू बरं.
तुला बंदूक आणली.
अगे बास बास.
हे राहू दे, राहू दे.
वरचा वरच कर.
आपण हिला पोरग झालं, पोरग झाल्यावरती ना फ्री आहे, 2 तासामध्ये दर्शन होतं एक वर्षामध्ये गेल्यावरती अख्खा फॅमिलीचं.
अख्ख्या फॅमिलीचं?
हा. फक्त आहे ना, फक्त आपल्याला इथून ट्रेनचं भाडं अगोदर बुकिंग करायचं आणि तिकडे गेलं का, आता तिकडचं नियोजन कळालं माझ्या एकदम परफेक्ट लक्षात आलं. म्हणून बघताय का, 2 दिवसामध्ये अख्खं दर्शन बिर्शन होऊन आपण डायरेक्ट मोकळ्या परत तिसऱ्या दिवशी आपण घरी.
आम्ही 4 दिवस होतो डायरेक्ट.
सोपं आहे ना मग उलट, भारी ना. आणि जास्त फिरतं पण नाही म्हणजे कुठं.
फिरतंय अगं फिरायला.
म्हणजे रूमला फक्त 50 रुपये भाडं आहे.
50 रुपये भाडं आहे.
परवडायचं म्हणजे एवढा खर्च नाही येणार.
आई शपथ.
एक दिवस बाहेर
तुला सांगतोय बघ, आम्ही आहे ना रविवारी गेलो बर का, दे ना ते पुरवून देतो.
रविवारी नाही गेलो, हा रविवारी गेलो. ते तुझं थोडा वेळ खेळून झाला का परत दे बरं का आम्हाला, दुसऱ्या पोराला द्यायचं. अगं खरंच सांगते, ती सही नाही का तिला द्यायचं?
ए ती एक बंदूक सईला द्यायची आहे.
सईला द्यायची.
एक बंदूक तुला, तुला कोणती घ्यायची, छोटी का मोठी?
मोठी, मी मोठी आहे.
अगं ती पण मोठी आहे.
झालं, ती पण तुलाच घे.
आमचं बाळ आहे, मग आमच्या बाळाला छोटे.
ए घे ती पण.
बाळाला लगेच
दाखव ती बंदूक, दाखव ती बंदूक दाखव.
ते पण डॉन होऊन जाईल रिद्धी सारखं.
मला शिकून द्या.
तिला घ्यायची ती पण. मला हसायला तिला म्हटलं, यांना म्हटलं, अहो, तिला हार जाय
जायचंय.
अगं आम्ही तुला हार घेणार होतो, अजून लय सामान आणलं, तुला पाहायचं नाही का?
हार बीर काय आणू नका.
जाऊ दे, शाळेला सुट्टी मग.
नका हो, येडे.
मम्मीला म्हणा अमोल मामा आलाय आणि सुट्टी.
मला नुसत्या सुट्टी आवडत आहे. तरी मम्मी
ए किशोर,
व्हिडिओ मध्ये सांग काय म्हटली.
तू शाळा शिकणार आहे का नाही बाई?
चुप.
हा, ठीक आहे, चुप बस.
हे रिद्धी.
उई.
पप्पाकडे पैसे भरपूर
या.
ए ओ, ती पहिले ट्राय
आहे का ग?
अभी सबको गोली मार के ठोय.
माझ्यावरच करल बर का.
सबसे पहिले गोली किसको?
ला तू मामी.
तुला येऊन जाऊन मीच दिसती.
आणि तुम्ही सोबत आहे का काय?
पप्पा.
ए गप्प, मला नाही लागलं. पण ती बोलली ना का तुम्ही आले नाही तरी काही फरक नाही, आता जाऊ ना आवरून आपण. कपडे नाही आता, कपडे बिपडे धुवून घेऊ, उद्या परत जाऊ.
जाऊ का रिद्धी? काय ग तू आता म्हटली?
नको.
काय नको?
पद्मावतीला पण लय भारी आहे.
हा, उलट
पद्मावती पण
अगं सारखाच रेट आहे.
पद्मावतीपेक्षा आम्हाला वरती आवडलं, वरती भारी वाटत.
इकडं पाय.
वरती पण छान आहे, स्वस्त आहे.
<laughs> फुसका भाऊ.
आम्हाला वरती ना ग ए ऋतू, वरती फिरायला नाही भेटलं ग्रुप.
हा? उलट इतके दुकान आहे, इतके दुकान आहे वरती, ज्या पोळीतून घुसले त्या पोळीत दुकान.
लागल लागल लागल.
अगं ते मागं वाट रे मग ते चालेल.
अगं ते मागवट नाही बा. हा यो हे.
येतच नाही तिला काही.
हे, असं.
आता मार.
जर लागलं ना भाऊ.
अशी पण.
बाई नको, आल्या आल्या मरायला नको लावू ग.
हा 100.
अजून फिरायला जायचं आम्हाला उद्या. मर काय मर.
बालाजीला ना वरती चांगलं आहे, पण आम्हाला ना
रिद्धी रिद्धी, हे भोपे.
अटकल्यावरती मग
ए रिद्धी रिद्धी रिद्धी, ऐक ना.
ए आम्ही ना ग्रुपने गेलो होतो ना, लय जण होतो ना, आणि गाडी करून गेलो, तेवढं फिरता नाही येत आणि ग्रुप सोडता नाही येत.
रिद्धी ऐक
दोघ
ग्रुप जर असला ना
ना,
जण तिघ जण असलं का मग थोडं.
फिरायला भारी आहे.
स्कूल मध्ये घेऊन जाय बॅग मध्ये टाकून.
वरती उलट भारी आहे डेकोरेशन वगैरे.
ओ नका ओ.
काय
ती शाळेत शाळा सोडून ती तिकडे पोरांना बंदूकच हे करत बसेल बर का.
नको रे, ते शाळेत नको घेऊन जाऊ.
वय घरी जाऊन मम्मीला पप्पांना मार वय. एक एक.
ए, गणेश मामाला मार ना. व्हिडिओतल्या मित्रांना मार.
व्हिडिओतल्या मित्रांना मार आधी.
आता सगळ्यांना मारू.
आणि सगळ्यांना कुठं मारशील?
कुठं आहे?
पोटात.
तुला शाळा नाही का बाई? 9 वाजले.
व्हिडिओत मार, व्हिडिओत व्हिडिओत मित्रांनो.
उई,
हो.
<laughs>
बापरे. निशाणा लावलाय रे तिने. ए बाई, शाळा नाही का?
हाय ना बाई.
परत मम्मी ओरडल.
रिद्धीने सांगितलं का हारबीर आणू नका, बोलतो का सांग.
ओ ओ, नका ना वाजवू.
हा ती म्हणती हार नको आणू मला, लय हारे मला खेळायला घेऊन ये.
नाही, हाय माझ्याकडं. मला काहीतरी खेळणं बिळणं घेऊन या.
द्या मी घेते बस.
ए रिद्धी चला.
रिद्धी, अब तेरा क्या होगा खाली है.
तेरे पास बडी बंदूक.
रिद्धी.
ए रिद्धी, तुझ्याकडे मोठी.
रिद्धी तेरे पास बडी बंदूक.
चाललं, आल्या आल्या लगेच युद्ध महायुद्ध चालू झालंय.
माझी गोळी तुला लागल, तुझी मला लागणार.
तुझा फक्त आवाज आहे.
तुझा फक्त आवाज आहे, माझ्याकडे गोळी.
तुझी गोळी तर मला लागली.
रिद्धी गोळी हलू नको बर का ती पिवळी लागल बर का ती आपली डोळ्या बिळ्याला.
हे बघ. अरे टप्पच हेडशॉट.
रिद्धी, आम्ही त्या पोरींना काय काय आणलं माहितीये का? लय काय काय आणलंय.
नाही का, मी तुला चिडवत होती रिद्धी, नको.
बंदूक तुटेल तुझी.
लावून घेऊया आम्ही.
मग ती बंदूक तुटते, मग काय करशील? तू मला काय बोलली, तू नाही आली तरी चालेल ना.
बंदूक तुटल.
मग मी त्या सईला आणलं
चाकू.
रिद्धी.
सगळं माहिती का तुला? काहीच नाही आणलं.
ए रिद्धी, ए रिद्धी, रिद्धी कर बाय.
सईला, त्या अंशूला, परत ती
त्यांची.
जाताना लोड कर, गेल्या गेल्या मम्मीला हेडशॉट दे.
आम्ही वरती 4 दिवस वरतीच होतो.
टपकन असा.
गेल्यापासून तिथंच होते ना.
ए गोळी.
4 नाही हो, 3 दिवस.
आज 3 दिवस. अमोल मामाने सांगितलं मला.
मग काय सांगशील?
ए रिद्धी इकडे.
मग काय सांगशील
अरे बाबा.
आई बाबा,
तू? परत माझं नाव सांगती बाई.
ए इकडे रिद्धी, हे खोलून जाय. दादा दादा मम्मीला पटकन हेडशॉट दे गेल्या गेल्या.
पट पट कसे हेडशॉट बाहेर नको
बाहेर नको करू बर का बाहेर.
बाहेर नको करू, गोळी हरवल बरं का.
करू बर का, घरा गोळे हरवल.
मी मम्मीला बोलाल, मम्मी माझा आजचा दिवस सुट्टी घे, नाही तर तुला असं.
टप से हेडशॉट, टप्प से
हा, धर आता.
आणि मम्मीला
हेडशॉट. कसा करशील?
ए, गोळी दे, गोळी गोळी.
आईला डिस्क्या अगं घरी मम्मीला नंतर मला येऊन मार ना बाई.
घरी मम्मीला
नाही तर जाय.
आता जायचंय, थांब बॅग मध्ये.
डोळ्यावरती नको मारू बरं काय, नाही तर लागायचं. रविवारी आपण किती वाजता पोहोचलो सकाळी? 9 वाजता.
10 वाजता
नाही, 9 वाजता आम्ही आहे ना त्या रेणुगुंटाला पोहोचलो. तिकडून आम्ही रिक्षाने गेलो वरती. व रिक्षाने वरती गेलो, तिकडे आम्हाला एक माझा एक मित्र भेटला पुण्याचा. मग तो भेटला, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यासोबत थांबलो. मग तिकडे गेल्यानंतर आहे ना आम्ही खाली पाहिलं तिरुपतीला.
आम्ही चौघ जण
तू पाप बोलत होती ना तिरुपतीला ते बुकिंग करायचं तिकिटाचं. तिरुपतीला लय गर्दी राहते, 4 तास लाईनीमध्ये उभं राहायला लागतं, तेव्हा ते फ्री दर्शनचं कुपन मिळतं.
महाग आहे.
ते घेतलं का आपण त्या दिवशी कुपन दुसऱ्या दिवशीचं मिळतं. म्हणजे त्यांचा काय प्रोसेस, ते कुपन घ्यायला 4 ते 5 तास लावायचे, एक दिवस परत बाहेर थांबायचं, म्हणजे कुठं डोम बिम मध्ये, आणि तो एक दिवस वाया जातो. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी 5 वाजता लाईनीला उभं राहायचं, त्यावेळेस रूम भेटतो. मग आम्ही तसं नाही केलं, आम्ही डायरेक्ट गेलो, आम्हाला रूम, आम्ही डायरेक्ट रूमच्या लाईनीला लागलो. रूमच्या लाईनीला लागलो तर 10, 10:30 वाजता रूमचं कुपन भेटलं आम्हाला.
आणि 5:30ला रूम भेटली.
आम्हाला रूम अलाउड झाले 5, 5:30ला, 5:30ला अलाउड झाले. तर मग तिकडून रूम वगैरे घेतला, फ्रेश वगैरे झालो, आवरलं सावरलं, जेवण वगैरे केलं. 2-1 तासामध्ये आवरलं. 7, 7:30च्या दरम्यान आम्ही गेलो वरास्वामीच्या दर्शनाला. वरास्वामीचं दर्शन घेतलं पहिले. मग त्याच्यानंतर 10:30 वाजता, ते लय लांब होतं, वरास्वामीचं दर्शन झालं अर्धा पाऊण तासामध्ये.
10:30ला लागलो ना.
9 वाजता आम्ही चालायला लागलो, एक तास लागला त्या लाईनीपर्यंत जायला. मग तिकडे गेलो, 10 वाजता लाईनीला लागलो, डॉट 10, 9:45च्या दरम्यान लाईनीला लागलो. त्याच्यानंतर लाईनीला लागल्यानंतर मध्ये आहे ना 1-2 तास लाईन चालली. मग आम्हाला कुपन भेटले, कुपन वगैरे भेटले, एका हॉलमध्ये नेऊन बसून ठेवलं. तोपर्यंत आपण फोन वापरत होतो पहिल्या हॉलमध्ये ना,
कुपन दर्शन, कुपन
हा, पहिलं दुसरा हॉल.
पहिल्या हॉलमध्ये दर्शनाचे
काय? दर्शनाचं कुपन का?
हा बरोबर, पहिल्या हॉल पर्यंत कुपन होतं.
कुपन, पहिल्या हॉलपर्यंत फोन वापरत होतो. मग त्याच्यानंतर दुसऱ्या हॉलपर्यंत
पहिल्या हॉल मधून दुसऱ्या हॉल पर्यंत पण होतं. दुसऱ्या हॉलमध्ये आपण फोन जमा केले असं. हा, जाताना.
जाताना, दुसऱ्या हॉलमध्ये जाताना
मग फोन जमा कुठे गेला जाताना मग लॉकर
अरे रांगेमध्ये ते जे बाऱ्या राहतात ना, ज्या बाऱ्यांमध्ये ना जाताना एक हॉलमध्ये ना, म्हणजे ती बारी ना एका हॉलमध्ये नेतात.
अहो लॉकर आहे, मोठे मोठे हॉल आहे तिथं.
मग त्या हॉलमध्ये आपण ते जमा करायचे काय फोन,
कुपन, हा
आणि परत
बॅग, लगेज
फोन, बॅग सगळं.
आणायला कसं जायचं तिथं जायचं.
सांगतो ना. मग तिकडून आहे ना, मग ते कुपन ते जमा केले का ते आपल्याला पावती देतात, आधार कार्डवरती नंबर राहतो. मग ते जमा केले का आपण मग जो मेन हॉल आहे ना वेटिंग हॉल, त्या वेटिंग हॉलमध्ये जातो. त्या वेटिंग हॉलमध्ये 7-8 तास जातात.
मोठे मोठे हॉल आहे.
मग आम्हाला रात्री सकाळी 3 वाजता ठेवलं, दुपारी 1 वाजता, दुपारी 12:30 1 वाजता आम्हाला त्या हॉलमधून काढले 1 वाजता.
म्हणजे आम्ही 12:30ला, 12:30 म्हणजे हॉलमध्ये आंघोळीची,
एकाच हॉलमध्ये तिथंच बसायचं सगळं.
तिथंच बसायचं.
हा तिथंच झोपायचं तिथं.
पण ते आपण त्या हॉलमधून आहे ना, ते जी आपली पावती काढलेली आहे ना, त्या हॉलच्या पावतीवर तर आपण बाहेर जाऊ शकतो.
बाहेर जाऊ शकतो आपण.
परत आपल्याला टायमिंग द्यायला ना त्याच्यावरती 12 12:30, त्या टायमिंगच्या अगोदर अर्धा पाऊण तास अगोदर आपण येऊ शकतो.
तिथं परत यायचं त्या हॉलमध्ये.
बाहेर जाऊन आपण फ्रेश वगैरे होऊन आंघोळ बिंघोळ करून जेवण खाऊन करून किंवा बाहेरून जेवण वगैरे आणून खाऊ शकतो. मध्ये पण जेवण मिळतं, बाहेर पण मिळतं, म्हणजे टाइमपास नाही होत भाऊ असं.
मध्ये जाऊन भेट
म्हणजे मध्ये जेवण फ्री राहतं त्यांचं का आपलं?
फ्री आहे, फ्री.
फ्री राहतं, एक नंबर राहतं जेवण.
म्हणजे सकाळी सकाळी नाश्ता देता, परत जेवण म्हणजे त्यांचं ते रसम राईस राहतो
हा
रसम राईस राहतो.
ना ते.
हा.
अय, पण एवढी भारी चव राहते ना त्याला, लय भारी भारी, लयच भारी चव होते. आम्ही गेल्या गेल्या तेच खाल्लं होतं.
मग ते झालं का त्या हॉलमध्ये वेटिंग केलं का, फक्त मोजून आहे ना देवाच्या दर्शनाला आहे ना 1.5 तास फक्त लाईनीत उभं राहावं लागतं.
दीड नाही हो, 2 तास.
हा.
1.5 ते 2 तास. आणि बाकीचा आपण पूर्ण वेळ झोपेलच राहतो तिकडे, आरामच करत राहतो. म्हणजे माणूस कंटाळत नाही. आपल्याला वाटतं लय गर्दी लय गर्दी, 12 14 15 तास सांगतात. मोजून कोणीही असू त्याला 2 तास लाईनीला उभंच राहायचंय. 300 रुपयाचा पास काढला काय आणि हे काढलं काय, फक्त जो पिरियड राहतो त्यांचा टाइम स्लाइड राहते, त्या टाइम स्लाइड नुसार त्यांना कुपन भेटले ना बाबा.
2-3 तास.
मग आता या दरम्यान फक्त 1 ते 1000 लोकांमधले एक ते काय आता रोज 1 लाख पब्लिक येतात. मग 21,000 ते 22,000 मधले 1000 जे हे भाविक आहे, मग त्यांचं ह्या टायमिंगला, यांच्या ह्या टायमिंगला, आणि त्यांनी प्रत्येक भाविकासाठी मोजून टाइम दिले. प्रत्येक भाविकाला फक्त 3 सेकंद दर्शन, म्हणजे 1 2 3 1 3 पण नाही.
फक्त 2 सेकंद. तीन पण नाही होत. म्हणजे तुमचं इकडं तिकडं तुम्ही
असं समजायचं की देवाजवळ फक्त एकच सेकंद उभं राहता येतं. आपण पाठीमागून जी लाईन लागते ना त्या लाईनीमधून जाऊ, देवाला जेवढं पाहू ना तेवढंच बघणं.
तिथून दिसलं तेवढंच.
अच्छा.
म्हणजे तुमचं
आणि देवाकडे बघत राहिलं ना तर ते असं वाटतं नाही
स्वर्गात उतरलो आपण.
लय भारी वाटत.
सगळं विसरून जातो आपण. समोर देव दिसतो पण नेमकं काय पाहू तिकडचं ते भव्यता आणि ते ते म्हणजे ती जी देवाची जी ऊर्जा आहे ना, की काय म्हणतो ऊर्जा म्हण किंवा त्याचा तो ओरा म्हण, ते असं आपल्या डोळ्यामध्ये बिनबिवणत नाही.
पण देव पाहिले ना तुम्ही? देवाकडे टाकून ते.
म्हणजे असं आपण नीट लक्ष देऊन बघू शकत नाही की एवढी ऊर्जावान आहे ते.
म्हणजे उभं जर राहिलं ना तिथं, तुम्ही इकडे तिकडे लक्ष गेलं ना, तुम्हाला डायरेक्ट ढकलून देतील. काही घेणं देणं नाही, तू किती पण वेळ उभा राह तिथं, तुला फक्त तिथंच कॉन्सन्ट्रेट करणंच आहे, तुला देव बघणंच आहे तिथं.
ढकलून देतील. उभं राहायचंच नाहीये तिकडं. फक्त तुला यायचं, पळत पळत जायचं, पळत पळत जायचं. हॉलमध्ये एकदा एंट्री केली, पण नुसतं पळत राहायचंय.
हा, आणि तिथं किती पण मोठं VIP येऊ त्याच्यासाठी रूल बदलणार नाही.
कुठं मेन देवाच्या गाभाऱ्यात.
आता यांचं अनुष्ठान झालं ना, बाबाजींना बोलले होते का तुम्हाला VIP दर्शनात तरी पण अर्धा एक तास लागल, आणि जे बाकीचे भाविक होते का त्यांना जेवढे बाकीच्यांना जेवढा टाइम लागल का तेवढाच त्यांना दर्शनाला टाइम लागणार होता. त्यांनी वाटतं बाहेरून दर्शन घेतलं, त्यांनी पण बाहेरूनच घेतलं.
बाबाजींनी बाहेर पण पाहताना दर्शनाला त्यांचं हे पाय ना की ती जी पालखी निघते का साक्षात, म्हणजे ती जी पालखीचं दर्शन त्यांच्या समोर येऊन थांबलं आणि हत्तीने त्यांना आशीर्वाद दिला होता.
आपल्याला पण झालं होतं, आम्हाला पण दर्शन झालं रात्री.
हा, नारायणाची
कोणती पालखी?
रात्री ना, हा
आणि पद्मावती राणीची ना संध्याकाळी पालखी निघत राहते,
रोज का?
पालखी ते नाही का दोन गजलक्ष्मी येत्या बघा
रोज निघते.
हा.
रात्री त्या.
त्यावाल्या व्हिडिओ मध्ये आहे ना आपल्या.
आम्ही दर्शन घेतलं, संध्याकाळी परत गेलो होतो 5-5:30 ला मध्ये मंदिराच्या बाहेरून. मग 7 वाजता आलं होतं ना, 7
हम्म.
7 वाजता, 7 7.
वाजता आम्हाला पण दर्शन झालं तिथं.
मी पण घेतलं होतं तिथं.
मग पहिल्या दिवशी आम्ही दर्शन घेतलं आणि माझं लई इच्छा बरं का एकादशीलाच दर्शन व्हायला पाहिजे, एकादशीलाच दर्शन, रविवारी नको रविवारी नको, माझं असं लई चाललं बरं का तिकडे गेल्यावरती. पण देवाने पण बरोबर एकादशीलाच दर्शन घडवलं.
दुपारी झालं बरोबर 2:30 वाजता.
बरोबर दुपारी तिकडे झालं. म्हणलं लवकर नको व्हायला, सकाळी नको व्हायला.
ए अभिषेक होता त्या दिवशी तिथं त्यांचं.
मी
हा ना.
पण तो सकाळी चांगला ना नारायणाचं हे वाटतं.
तिकडे गेलो बरं का, मी तिकडे ड्रेस घेतला, तसं नाही जसा टाइम लागेल तसं,
तिथं हात लावून दर्शन कोणाचं होत नाही का तिथं पण?
हात लावून इथं मग आपण इथं उभा आणि खिडकीचा पण लांब आपलं म्हणजे देव आहे तिथं.
जसा टायमिंग भेटेल तसं बरं का. मी काय केलं बरं का, थांबणार होतो. मी काय केलं, त्या हॉलमध्ये थांबलेलो का, मी थंड पाण्याने आंघोळ केली सकाळी. तिकडं आलो, म्हटलं नको यायला, आपण एवढं देवाकडे चाललोय, देवाच्या पवित्र राहिलं पाहिजे, म्हणून मी आंघोळ केली. परत दुसऱ्या दिवशी रूम मध्ये थांबलेलो होतो, झोपलेलो होतो म्हणून 9, 9:30, 10 वाजता उठलो, त्यावेळेस आंघोळ केली आहे थंड पाण्याने. मग ते आंघोळ करून मग देवाच्या दर्शनासाठी मग मी परत रांगेमध्ये थांबलो नंतर 12, 12:30ला. पण लय
आम्ही तसं नव्हतं केलं. इकडं जरी उभं राहिलं ना, मग इथे तेवढा तुम्ही हॉलमध्ये वेटिंगला बसले ना, मग आम्हाला वेटिंगला नव्हतं बसायला लागलं. आम्हाला डायरेक्ट दर्शनचं ते नंबर भेटला, टाइम भेटला, ह्या ह्या टायमाला तुमचं दर्शन.
हा
मग आम्ही दिवसभर तिथं फिरलो, सगळ्या देवांचे दर्शन घेतले खाली आणि मग गेलो आणि डायरेक्ट दर्शन गेलं.
हा पण मग
तो तसं कसं,
मग सारखंच पडतं असं नाशिकला
सारखंच पडतं, रात्री दर्शन होत नाही ना तिथं, म्हणून मग आम्हाला वेटिंगला थांबायला लावलं होतं.
2 मिनिटं ऐक ना, रात्री दर्शन होत. आता तुम्हाला एक सांग, हे बघ हा?
काय देवाचं
मग तिकडे देवाच्या दारात आपलं तिकडे आपण झोपणं होतं, वरतून आपलं ते थांबणं होतं, आणि कशाला खूप हे करत बसायचं बाबा असं.
तसं बी चांगलं पळत
म्हणजे कुपनला पण 3-4 तासाची रांग होती.
मग ते झालं बरं का, दर्शन झालं आणि मोबाईल बाहेर आला का, आपण जिकडे बाहेर आलं का मग तिकडे बघ ते वात वगैरे पेटत, नारळ पेटवतात पाठीमाग, बजरंगबलीचं मंदिर आहे, तसेच पाठीमागच्या हॉलमध्ये मोबाईल भेटतो,
कापूस.
मोबाईल. हा
मोबाईल आणि लगेच. मग ते घेतलं, मग रूम वरती गेलो, आराम वगैरे केला. त्या दिवशी नाही फोटो बिटो काढण्यामध्येच आम्हाला 8, 8:30 वाजले होते.
मग तुम्ही तिथं पुढच्या हॉलमध्ये थांबले, मोबाईल अलाउड नाही का मग?
नाही तिथं नाही.
नाही नाही, त्याच्या पुढं काहीच नाही.
म्हणजे रात्र किती बोर झाला असेल मग?
नाही रात्रभर झोपलो होतो आम्ही.
नाही, आम्ही झोपलो होतो ना.
फक्त दुसऱ्या दिवशी 10-10:30 पर्यंत मी झोपली होती.
तुम्हाला बोर झाला असतं.
नाही, रात्री झोप बोर नाही होत.
नाही होत तिथं बोर अगं.
थकायला असतो ना, फोन नसतो सगळं.
सगळेजण गोविंदा गोविंदा बोलत राहतात ना, आपण त्याच धुंदीमध्ये राहतो. आणि एकदा हॉलमध्ये लागलो का त्याच्यामध्ये आम्ही ते
त्यांच्या तिथं स्कॅनर असतं ना ते टीव्हीचं पाहिलं.
म्हणजे वरती जाताना पण पूर्ण चेकिंग होती गाड्या, म्हणजे एक एक गाडी चेक होती तिथे. तुम्ही छोटं बॅग न्या नाही तर मोठी बॅग न्या, प्रत्येक गाडी ट्रॅव्हल्सची पण थांबते आणि प्रायव्हेट पण गाडी थांबते तिथं.
मग बॅगा नेऊन देतात का?
बॅगा नेऊन येते आपलं अंथर पांघरायचं घेऊन जाऊ शकतो आपण.
मग बॅगा रूम मध्ये ठेवून मध्ये पण नेऊन देतात. आम्ही ना एक छोटी बॅग घेतली मध्ये जाताना आहे ना, म्हणजे जे बघतात ते, जे कोणी जाणार असेल मध्ये जाताना आथरायला एखादी चादर नाही तर चटई घेऊन जायची, जी तुम्ही खांद्यावरती लटकू शकतात अशी. आणि त्या फुग्याच्या उशा नाही का हवा मारून तशा उशा घेऊन जायच्या.
आम्ही तसंच घेतलं होतं. हो, त्या लय कामात आल्या.
आणि पाण्याची काय नाही, काचेची पाण्याची बॉटल राहतेच. आणि खायला वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता, फक्त इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन नसता जातात, वायर, फोन वगैरे, टॉर्च वगैरे घेऊन नाही जायचं, नाही तर तुम्ही बाकीच्या सगळ्या वस्तू घेऊन जाऊ शकता.
तिथे किती हॉल असे म्हणजे
खूप हॉल आहे.
खूप हॉल आहे.
ते वेटिंगचे ना?
आम्हालाच 29 नंबरच्या हॉलमध्ये ठेवलं होतं.
आम्हालाच 19 नंबरचा होता, 19 होता ग, 19 होता आपला.
19 नाही.
आणि त्याच्या पाठीमाग 30 हॉल होते, 30 30
हा.
बापरे.
हॉलचे असे 60 आणि ते दुसरे जवळजवळ
मग तुम्हाला प्रत्येक हॉलवाल्यांना द्यायचं का?
नाही नाही नाही, एका हॉलमधून डायरेक्ट दुसरा
100 हॉल होते. नाही नाही नाही, एकाच हॉलमध्ये वेटिंग करायचं.
हा, म्हणजे
वेटिंगला एक हॉलमध्ये.
टाइम आला का त्या हॉलमधले दर्शनाला.
दर्शन म्हणजे
हा
आणि बाऱ्या कशा माहिती का,
टायमानुसार त्या हॉलमध्ये लोक सोडतात. एका हॉलमध्ये
हा हा.
आपल्या कांद्याची चाळ कशी बांधलेली असती
किती लोक? हा.
म्हणजे समज एका लाईनीमध्ये ना 10 हॉल आहे
तसे त्या बाऱ्या डायरेक्ट अशा सरळ सरळ
असे सोपा बिपा खुर्च्या राहतात स्टीलच्या.
ना, ऐक ना, 10 हॉल आहे ना, 10 हॉल. मग या हॉलचा टाइम झाला ना, या हॉलमधले 1000 भाविक आहे ना, या हॉलमधल्या 1000 भाविकांचं दर्शन करायचं ना, मग पहिल्यांदा हा हॉल सोडला, तर ह्या लोकांचं दर्शन होत आले, ही
हम्म.
मग दुसरा हॉल
लाईन संपत आली, मग लगेच दुसरा हॉल ओपन करायचे, ह्या लोकातले लोक तिकडे जातात, त्यांचं दर्शन होत असलं अर्ध्यापर्यंत आलं का लगेच पाठीमागचा हॉल ओपन करायचं, ते लोक तिथपर्यंत पोहोचतात असं.
आणि ज्यांची ऑनलाईन
म्हणजे एकदम सुविधा एकदम भारी आहे. आणि त्यांचं आणि त्यांनी जे तिकडे सिस्टम केली ना, त्यांचीच रूम अवेलेबिलिटी बा
बुकिंग होती ना,
हम्म.
बा दोन पैसे कमी किंवा काय, पण त्यांच्याच रूमवरती आपण 48 24 तास सांगतात ते, गर्दी असले ते 24 तास आणि असं इतर वेळेस 48 तास थांबू शकतो आपण दर्शनाला लाईनला जर टाइम लागला तर. 48 तासानंतर ते त्यांचं सेपरेट लॉक वरतून लावतात, तुम्ही या नका येऊ, तुम्हाला पैसे परत मग डबल डबल ते 300 200%, 300%
नका येऊ एक्स्ट्रा. आपण ठीक आहे ना, 50 रुपये.
हम्म.
आणि रूम इतका स्वच्छ आहे का इथं आपल्याला 1000 रुपये देऊन पण भेटत नाही रूम, एवढा भारी
भेटत नाही.
हा.
हा, बाहेर नाही भेटत, तिथं चांगलं राहत.
रूम, भारी तिथलं सगळं खूप भारी
जेवढं चांगलं फॅसिलिटी चांगलं डबल.
फॅसिलिटी पूर्ण डोंगरावरती कोणत्याही कोपऱ्याला जा तुम्हाला आरोचच पाणी प्यायला भेटल, कोणत्याही कोपऱ्याला.
आहे, इतका स्वच्छता आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे विचार करा, एवढे लाखोनी पब्लिक आहे, एक सुद्धा वॉशरूम घाण नाही दिसलं तू, एक सुद्धा नाही,
एक सुद्धा नाही, एक सुद्धा नाही.
बापरे.
एवढे वॉशरूम आहे, एवढे वॉशरूम आहे, तुम्हाला रूम नाही भेटला, काहीच नाही भेटलं, लॉकर नाही भेटलं, त्यांनी डोमची सुविधा केली, तुम्ही तिकडे थांबा.
एकदम स्वच्छ. तरी पण तुम्ही जाऊ शकता.
तोपर्यंत लॉकर अवेलेबल होतं, तोपर्यंत तुम्हाला टॉयलेट बाथरूम फ्रेश वगैरे व्हायला, आंघोळीला, गरम पाण्याला यायला, त्याला सर्व्हिस होईल बाहेर.
सर्व गरम पाणीवरून.
म्हणजे एकच एरियामध्ये नाही, असं तिकडे एरिया आहे. आता आपली जशी शेळके गल्ली आहे, पाचोरे गल्ली, अशी गल्ली आहे.
असं त्यांनी बनवलंय.
असं समज बस स्टँड म्हणजे देवाचं ते काय मंदिर, आणि आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये एरिया, त्या एरियांमध्ये प्रत्येक एरियांमध्ये दुकानं, दाऱ्या, जसं आपण आपल्या घरी थांबतो का तसं त्यांनी नगर बनवलेलं वरचं पूर्ण.
मंदिर आहे. दुकानदार सुद्धा नगर आहे. आणि दुकानदारांचे रेट पण संस्थेने जे अलॉट करून दिले तेच आहे.
अलाउड करून दिले का तेच. एक रिक्षावाला पण नाही, टॅक्सीवाला पण नाही, चहावाला पण नाही, याच्याकडे 10ला, याच्याकडे 15ला, याच्याकडे 20ला, असं काहीच नाही.
स्वतःच दुकान नाही असं कोणाचं. एकच रेट सगळीकडं.
एकच रेट, लूटमार
म्हणजे लूटमार काहीच नाही.
नाही नाही,
काहीच नाही. मिनिमम अमाऊंट जे पण कोणती वस्तू घेतली का तुम्ही बा क्वांटिटी मध्ये किंवा सिंगल, फक्त त्या ज्या मूर्त्याने ते जे बाहेर ते
थोडीफार बार्गेनिंग करता. मूर्त्या वगैरे राहता ना.
फोटो फोटो.
हा, त्याच्यात होती बार्गेनिंग.
फोटो ते जे ते त्यांच्यामध्ये फक्त बार्गेनिंग होती, ती पण लास्ट लेवल होती त्यांची. सिंडिकेट ते सांगत होते, सिंडिकेट आहे, त्याच्यामुळं लास्ट लेवल तिथपर्यंत. आणि खाण्याच्या वस्तूंची तर सर्व टोटल आहे का एक सारख्या किमती.
सगळ्या.
कोणत्या कोपऱ्याला जा तुम्ही घ्यायला, कुठेही जा, पाण्याची बॉटल पण 20 रुपयाला, 50 रुपयाला बॉटल, काचेची बॉटल रिप्लेस दिली, प्लास्टिक अलाउड नाहीये.
प्लास्टिक अलाउड नाही वरती. प्लास्टिक काचेची बाटली, आम्ही एक बाटली घेऊन आलो.
30 रुपये परत भेटतात आपल्याला किंवा दुसरी बॉटल
कुठं पण द्या ती बाटली. म्हणजे 20ची बाटली पाणी पिऊन घ्यायचं, कोणत्या पण दुकानात द्यायची, ते 20 रुपये आपल्याला परत देतील
कोणत्या पण दुकानात द्या.
बापरे.
असं आहे. आणि जर नाही दिली तर
ठीक आहे, बॉटल आणलं, लय भारी बॉटल आहे,
काय फॅसिलिटी लयच भारी आहे मग.
नाही दिले, जर 50 रुपये, 50 रुपयाला बाटली आहे.
लय भारी फॅसिलिटी. आणि तुला माहिती आहे का, जो पायी चालणारा राहतो का, खाली अलिपिरी म्हणून गाव आहे, वरती तिरुमला, तिरुपती, तिरुपती, अलिपिरी आणि तिरुमला.
खाली पिरी हा.
अलिपिरी म्हणजे ते स्थान आहे देवाचं. मग तिथून आहे ना पायी चालायची लोकांची हे होती, 8 तास पायी चालायला लागतात. जो पायी जातो ना त्याला फक्त 2 तासामध्ये दर्शनाचा हॉल भेटतो.
8
बापरे.
हा, त्याला फक्त 2 तास वेटिंग राहते.
ते पायी पायी जाताना
लय हा, भरपूर लोक होते पायी पायी जाणारे, खूप लोक होते.
<laughs> भरपूर भरपूर लोक पायी पायी येतात. म्हणजे इकडं वरती हॉलमध्ये थांबायचं ना, जसं आम्ही थांबलो आराम करत, तसं न थांबता इकडं पायी चालायचं आणि वरती गेल्या गेल्या लगेच दर्शन त्यांना.
चालायचं काय 6 तास लागतं कंटिन्यू.
त्यांचा पास कुपन वेगळं निघतं.
मग थकत नाही ना आपण. पायी जरी चालतो तरी भारी होतं ना.
नाही, तुला सांगू का, आपण थकतो, आपल्याला वाटतं आपण दुसरीकडे असले थकतो, पण आपण त्या देवाच्या हुरूपमध्ये गेलेलो राहतो ना, आपण त्याचं
फक्त मग काय
आपले सगळ्यात शीन दाग निघून जातो.
एकदा त्याला बघितलं ना, आपल्या शरीरामधली ना एनर्जी पूर्णपणे आहे ना एकदम ताजी तवानी होती आणि परत पूर्णपणे
एनर्जी चांगली असते.
तिथं या आणि
आल्यासारखी वाटते.
म्हणजे त्यांचं असं आहे
तिथं गर्दीचा पिरियड कधी राहतो मेन?
असं काहीच नाही गर्दीचं पिरियड,
यात्रा
कारण
कधी वाटते कधी कमी
तिथं
यात्रा
होती.
ए आणि अशी
365 दिवस तिथं
यात्रा कधी असते?
काय
गर्दीच आहे.
यात्रा यात्रा.
नाही, असं काही नाही.
ते नाही माहिती हो आपल्याला
यात्रेचं नाही
12 महिने
एवढं.
माहिती, 12 महिने चालू राहते.
चालू असतं गर्दी काय.
आता आम्ही ज्या दिवशी आम्हाला रूम सोडला ना, आम्ही किती 22 तारखेला
12 महिने गर्दी.
हम्म.
5 वाजता, तर आम्हाला रूम नाही भेटला. तर आम्ही काय केलं, चावी घ्यायला गेलो, लॉकरची बॅग आपण लॉकर मध्ये ठेवू आणि परत दर्शनाला लागू. तर लॉकर भेटलं नाही.
लॉकर पण नाही भेटलं.
लॉकरला एका जणाला म्हणजे ती 3-3 तास लागत होते लॉकरला, लय वेटिंग.
लॉकरला एवढाच.
रूमचं पण झालं तर लॉकरला वेटिंग, लॉकरला गर्दी राहते. रूमची गर्दी असेल तर लॉकरला वेटिंग कमी राहते. पण आल्या आल्या लगेच विचार करायचे की गर्दी कुठे, सकाळी आपण कोणत्या टायमिंगला पोहोचतो. रूमची लाईन आहे ना सकाळी 5 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत राहते.
नाही नाही, त्यांचा कोटा संपेपर्यंत राहते तो.
7 ते 10 पर्यंत, 11 पर्यंत राहते. त्यांचा कोटा तर मिनिमम संपत आला किंवा टायमिंग संपला लाईन बंद होऊन जाते.
हा.
त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी 8 ते 9 वाजे 10 वाजेपर्यंत लाईन चालू राहते.
चालू होतं मग परत.
बापरे.
पण एकदम सुविधा भारी, म्हणजे असं नाही का कोणा ज्याची त्याची मनमानी, असं काहीच नाही, फक्त त्यांचंच आहे तिकडं सगळं.
झालं का बरं का, ज्या वेळेस आपण आहे ना एक म्हणजे एक वर्षाच्या आत जर गेलं ना, सगळ्यांना दर्शन पण कमी वेळामध्ये राहतं आणि हे पण भारी राहतं, काय सोयी सुविधा. ते इकडून लहान लहान बाळांना घेऊन यायचे तिकडं.
लय लहान लहान पोरं होते.
आणि ज्यांचं नवीन लग्न झालं का त्यांना पण नारायणाचा अवतार म्हणून बुवा का किंवा काही ते जे एक आठवड्याच्या आत जर गेलं का नवीन विवाहितचं, त्यांना पण तिकडं लगेच दर्शन राहतं.
एक आठवड्याच्या आत त्यांना पास राहतो.
आणि ज्यांना पोरगं होतं का एक वर्षाच्या आत त्यांना पण लगेच दर्शन राहतं. आणि पहिले जावळ काही काही जण तिकडंच काढतात एक वर्षाच्या आत
म्हणजे लहान बाळाला.
आपण जावं काढू ना.
व्हायच्या आधी.
मला यांचं मी म्हणायची बरं का, आजीनी मला पण एवढी माहिती नव्हती, हे नव्हती, सांभाळून ठेवलं होतं.
आपण असंच करू, बाळ झालं का सगळे जाऊ, जावळ पण तिकडच काढू आणि दर्शन पण घेऊ.
पहा, शब्द दिलाय ते पुरा करायला लागतो बरं का.
करू करू, तुम्ही दोघांनी ठरवलं
जाऊ आपण.
होय, लय भारी.
तर. आमच्या गप्पा तर चालूच राहतील, पण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे अमोल भाऊंचा आणि ऋतुताईंचा पूर्ण तिरुपती बालाजीचा प्रवास त्यांनी तुमच्यासोबत शेअर केला, त्यांचे अनुभव वगैरे सांगितले आणि इथे आल्यानंतर पण त्यांनी सगळं सांगितलं, खूप इन्फॉर्मेटिव्ह माहिती पण दिली. सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल तुमचं पण काय मत आहे ते नक्कीच कळवा. तर इथून पुढचे पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. त्यांनी तिकडून येताना सगळ्यांसाठी खूप छान छान गोष्टी आणलेल्या आहेत, त्या पण तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायच्या आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.